सर्वांना नमस्कार, जय भीम, जय वंचित. मी रंगनाथ वाघमारे, वंचित बहुजन आघाडी, चाकूर तालुका. मी वंचित बहुजन आघाडीमध्ये गेल्या 10-15 वर्षापासून सतत काम केलेलं आहे. चळवळ ही ग्रामीण भागापासून खरीच सुरुवात होती आणि ती चळवळ उभी करण्यासाठी ग्रासरूटच्या कार्यकर्त्यांना किती कष्ट सहन करावे लागतात हे सर्वांना ज्ञात आहे. आणि अगदी तन मन धन लावून आपल्या गरिबीच्या संसारातून ही चळवळ उभी केली आणि आजपर्यंत आदरणीय श्रद्धेय बाळासाहेबांच्या विचारावर अगदी म्हणजे श्रद्धा ठेवून, त्यांच्यावर विश्वास ठेवून, त्यांचं प्रत्येक शब्द प्रमाण मानून आम्ही कार्यकर्त्यांनी वाटचाल करत आलो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे आमच्या बहुजनांचेच, बौद्धांचेच नव्हे तर अख्ख्या बहुजनांचे ते श्रद्धास्थान आहे. ते आजही आमच्यासाठी आदरस्थान आहे. परंतु त्यांच्या परस्पर कुठंतरी पक्षामध्ये पाणी मुरते असं आम्हाला मनाला वाटायला लागलं. कारण गेली 5-7 वर्ष आम्ही काम केलं आणि ऐनवेळी अहमदपूर विधानसभेला अयोध्याताई केंद्रे नावाच्या भाजपच्या सभापती रनिंग असलेल्या त्यांना उमेदवारी घोषित केली. आम्ही त्यावेळेस सुद्धा प्रश्न केला की वंचितचा एकही पदाधिकारी तुम्हाला असा एबल भेटला नाही का? का केवळ पैसेवालेच पाहिजे म्हणून तर नवे ना, मग कशासाठी केलं हे? याबद्दल त्यावेळेस सुद्धा विरोध केला. विरोध पत्करून शेवटी अगदी मूग गिळून आम्ही पाठीमागे जाण्याचा प्रयत्न केला, गेलो. गेल्या वेळेस ते सहन केलं. लोकसभेला आमच्याकडे गारकर नावाचे नवीनच आले, त्यांना पक्षाचं काही देणं घेणं नव्हतं. निवडणुकीपुरते ते गारकर आले आणि गार करून गेले निघून. कालची लोकसभा आपण पाहिली असेल, उदगीरकर नावाचे माणूस आला, त्याचं पक्षाशी काही योगदान नाही. निवडणुकीपुरते ते 8 दिवस राहिले आणि नव्या दिवशीच गायब झाले. मग चळवळ आम्ही चालवायची, रात्रंदिवस मेहनत घ्यायची आणि कोणतरी येऊन काहीतरी करून निघून जायचं आणि या चळवळीला गालबोट लावायचं, हे आम्हाला काही पटना झाले. यावेळेस आम्ही सर्वांनी मिळून कार्यकर्त्यांनी एक विचार केला आणि सांगितलं, आम्ही आमचे म्हणणे जिल्हाध्यक्षाकडे, मराठवाडा अध्यक्षाकडे, सगळ्यांकडे, कार्यकारिणीकडे मांडले की उमेदवार देत असताना किमान कार्यकर्त्यांना विश्वासात घ्या त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या, कारण त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी पक्ष उभा केलेला आहे. त्या भागामध्ये असलेला जो उमेदवार आहे तो एबल आहे का यांना माहीत आहे. तुमच्याकडे कोणतरी एखादा माझ्यासारखा येतो, कोणतरी दलाल येईल आणि इकडे उमेदवार फलाना चांगला आहे म्हणून तुमच्याकडे हे चुकीचं होतंय आणि हे पक्षासाठी घातक आहे. त्यामुळं संबंधित दोन्ही तालुक्याचे या ठिकाणी विचार करावा. अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा विचार घेऊनच तुम्ही उमेदवार निश्चित करा अशी आम्ही विनंती केली होती.
ठीक आहे, त्यानंतर ती आमची विनंती जरी मान्य नाही झाली तरी शेवटी आम्ही पक्षाला ॲडव्होकेट गजिले नावाचा हा जो माणूस आहे आमचा MA LLM असलेला माणूस आहे, त्यांची उमेदवारी आम्ही पक्षाकडे दाखल केली होती. क्रियाशील सदस्यत्वाची त्यांची नोंदणी करून घेतली. गजिले साहेब आमच्यासोबत येत होता, त्यांची क्रियाशील सदस्यत्व नोंदणी करून घेतली. त्यांनी अगदी गेल्या 2-3 महिन्यापासून मतदारसंघामध्ये कामही केलं होतं आणि मग त्यांना आम्ही उमेदवारी द्यावी अशी विनंती केली होती पक्षश्रेष्ठीकडे, परंतु त्यांची उमेदवारी दिली नाही. काय झालं आम्हाला काही कळालं नाही, तरीही आम्ही शांत होतो. कोणाला देत असताना किंवा कोणाला पुरस्कृत करत असताना, पाठिंबा देत असताना किमान एखाद्या तरी कार्यकर्त्याला चर्चा होईल, काही तर होईल आणि त्यानंतर निर्णय घेतील असं वाटलं. परंतु कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात न घेता, काही न करता अगदी जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की आम्ही बालाजी पाटलाला पाठिंबा दिला आणि पत्र घेऊन दिले. आम्ही परेशान झालो. त्याच्या अगोदर पत्रकार आपण सर्व सुज्ञ आहात. त्याच्या अगोदर एक 2-4 दिवसांनी एक आदरणीय श्रद्धेय बाळासाहेबांसोबत एक फोटो पडला होता, आपण पाहिला असेल. बाळासाहेबांचं त्या ठिकाणी भेट झाली, फलानं झालं आणि मग त्यावेळेस संबंध मतदारसंघामध्ये वावड्या उठल्या की त्यांना पाठिंबा मिळाला. त्या गोष्टी थोड्या लोप पावल्या न पावल्या, बाजूला सरकल्या, बाजूला सरकल्या. तर त्यावेळेस आम्ही विचारात पडलो की भाजपाचे प्रदेश प्रवक्ते त्यांना कसं काय पाठिंबा द्यायला लागलेत म्हणून त्यावेळेस आम्ही विचारात पडलो. परंतु थोडी गोष्ट बाजूला झाली आणि थोडासा कोणतरी एखादा म्हणजे अपक्षाला देतील, कुणाला देऊ. आम्ही अनेक निवडणुका लढवल्यात, आम्ही अनेक निवडणुका पाहिल्यात, अगदी घरच्या भाकरी खाऊन आम्ही प्रचार केला अगदी, आणि त्याच पद्धतीने झाला तर हरकत नव्हतं आम्हाला. परंतु हे जे आहे हे चुकीचं व्हायला लागलं. मग काल एक 2-3 दिवसाखाली भाजपचे ज्यांची वाढच RSS मधून झालेली, ज्यांची मिशीच RSSची आहे, हे आम्ही चाकूरचे असल्यामुळं आम्हाला माहीत आहे. बालाजी पाटील कोणत्या पुरोगामी विचारसरणीच्या चळवळीमध्ये काम केले का? आम्ही मान्य करत नाही. ते एका स्पष्टपणे सांगायचं तर जातीवादी पक्षामध्ये आम्ही म्हणतो त्यांना काम केलं त्यांनी, आणि त्यांना जर तुम्ही पुरस्कृत केलं हे कुणाला विचारून केलं? हा आमचा पहिला सवाल आहे. आणि मग तुम्ही गेल्या वेळेस जाहिरातही केंद्रीकडे देऊन तुम्ही उमेदवारी दिली भाजपच्या, मध्यंतरी तो दुसरा आलेला गारकर उदगीरकर कुठल्या पक्षाचे की माहीत नाही आम्हाला. हे काल आलेला लगेच लगेच विनायक बालाजी पाटील हे भाजपचे. तुम्ही नेमकं म्हणजे चाललंय काय? उमेदवार तुमच्याकडे ये होता माझ्याकडे नाही, ठीक आहे, तुम्हाला ह्या जरी उमेदवाराला नाही वाटलं तरी कमीत कमी आमचा पक्ष हा पुरोगामी विचाराचा पक्ष आहे. आदरणीय बाळासाहेबांकडे पाहत असताना लोक वेगळ्या भावनेने पाहतात, परंतु साहेबापर्यंत हा मेसेज जातो का न जातो याबद्दल आम्हाला ज्ञात नाही.
त्यामुळं हे खालून कुठून तरी हे लिकेज व्हायला लागले का, हा संशय यायला लागला वेळोवेळी. आणि म्हणून आम्हाला या बाबतीत नेहमी नेहमी कार्यकर्त्याची कुचंबणा जी आहे ती सहन होत नाही. आता खूप झालं, आता खूप झालं म्हणून आमच्या कार्यकर्त्यांची बैठकी बोलवले, अहमदपूरवाल्यांनी बोलले, आम्ही बोलवले. कार्यकर्त्यांनी सांगितले, जर आमचं कोणीच ऐकत नसेल तर आम्ही पक्षामध्ये काम करून तर उपयोग काय? माझ्याकडे आज लेटर पॅडवर ते आहे का भाऊ इकडे, त्याच्यावर जवळपास कार्यकारिणीतल्या 21 पदाधिकाऱ्यापैकी 16 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा पत्रावर सह्या करून दिलेलं पत्र आमच्याकडे आहे.
विनायकराव पाटलांचा विजय असो! विनायकराव पाटलांचा विजय असो!